पक्षाने कधी साठवण केली का? प्राण्याने कधी साठवण केली का? नाही केली. आम्हाला ममत्व आहे, ममत्व आहे. जीव बद्ध होतो बर का. आणि मग काय केलं, वार्धक्य हळूहळू हळू आलं आणि मग राजा चंडवेग हा गंधर्व राजा, रूपक समजून घ्या पहिल्यांदा. 360 महाबलवान गंधर्व त्याच्या आधिपत्यखाली आहेत. या गंधर्वाच्या हाताखाली कोण आहेत? महाबलवान गंधर्व कोण आहेत? 360 म्हणजे कोण? वर्षातले दिवस. आपण जीव भोगतोय ती विषय, ती पत्नी. आणि हे गंधर्व काय आहेत? दिवस 360 हे दिवस आहेत. बघा आता त्याच्या बरोबरीने राहणाऱ्या सावळ्या आणि गोरा वर्णाच्या गंधर्व स्त्री आहेत. सावळ्या वर्णाच्या राहणाऱ्या स्त्रिया म्हणजे रात्री, आणि रूपक फोडायचं आपण. आणि गोऱ्या वर्णाच्या स्त्रिया म्हणजे दिवस. हे 360 आणि हे 360, 720. रात्री भोग आहेत, दिवसाही भोगच आहेत आमच्याकडं. आणि काय करतोय? आळीपाळीनं ह्या भोगविलासाच्या सामग्रीमध्ये आम्ही गुंतलोय. बघा ह्या नगरीला ते लुटायला, ही जी नगरी सांगितली राजा पुरंजनाची नगरी म्हणजे आपले शरीर आहे की नाही, जीव त्यात आहे. आणि त्यातला ह्याचं रक्षण करणारा साप कोणचा आपण सांगितला? प्राण. प्राण ह्या शरीराचं रक्षण करतो ना, प्राण आहे म्हणून आपण आहे. <clears throat> हा राजा चंडवेगाच्या ह्या गंधर्वानी ज्या वेळेला ह्या नगरीला लुटायला चालू केलं म्हणजे त्यावेळेला दिवस रात्री चाललेत आपल्या हातून, एक एक दिवस आपल्या हातून कमी होतोय, एक एक क्षण कमी होतोय, निष्ठच चाललाय काळ आपल्या हातून. कळत नाही आम्हाला कसे दिवस निघून गेले, कळत नाही. बघा लहानपणीचा म्हणून मी सांगतो, पाळण्यातला फोटो आपल्याच आपल्या पुढे आणा, तुम्ही सांगा मी आहे यातला कोणचा, 10-15 फोटो पुढे टाकायचे लहान लहान मुलाचे, त्यातला आपला कोणचा आहे सांगू शकतोय का? कारण त्या अवस्थेचा मृत्यू झालाय ना. फार कोड कौतुकानं नाव ठेवलेलं असतं, अनेक माणसं जीव घातलेली असतात. आता 10-15 फोटो त्यातले टाका आणि त्यात आपला सांगा मी कोण आहे त्यातला, सांगता येत नाही. कारण ती अवस्था कधीच निघून गेली आहे, अवस्थेचा त्या मृत्यू झालाय. <clears throat> आणि मग प्राण अडवू लागला, प्राण अडवू लागला शरीराला, लक्ष नाही, लुटायचं नाही.
हा प्राणरूपी जो सर्प आहे तो एकटाच लढतोय हे शरीराचं रक्षण करणारा. कुठपर्यंत? 100 वर्षापर्यंत. नाही का? आता 100 वर्ष आपल्या वाडवडिलांच्या अगोदरच थोडंसं 100 होतं, आता प्राण 50-60 पर्यंत लढतोय, त्याच्या पुढे लढत नाही. मध्ये आधी काय नाही झालं तर, नाहीतर त्याच्या आतच आपला क्षमता कमी होत चालली आहे. कलियुगामध्ये भागवताने असं चिंतन केलंय, ज्या वेळेला कलियुग पूर्ण रूपानं प्रगट होईल त्यावेळेला माणसाचं आयुष्य 30 वर्षावर येईल. बघा, म्हणजे 5 वर्षाची मुलगी ही भ्रतार मागेल म्हणले कलियुगाची, आणि 6व्या वर्षी ती ही होईल, तिला पुत्रप्राप्ती होईल. कलियुगाचं वर्णन आहे. आणि माणसाचं आयुष्य 30 वर्षाचं येईल, म्हणजे किड्या मुंग्यासारखं माणसाचं आयुष्य दिवसेंदिवस कमी होत चाललंय. आपण बघा, आजोबा पणजोबाचे आयुष्य अगदी चांगली होती, व्यवस्थित राहत होते. दिवस दिवस पालटेल तसं आता अलीकडे लवकरच चालले, बापाच्या खांद्यावर पोरं चालले. मग प्राण रक्षण करतोय एकटा. किती? 720 गंधर्व आणि गंधर्वी बरोबर युद्ध, 360 दिवस हे गंधर्व, 360 रात्री ह्या गंधर्वी, है की नाही? एकटाच लढतोय प्राण. आणि एकटाच सातत्यानं लढल्यानं तो बलहीन झाला. एकटा माणूस किती दिवस लढणार? अनेक शत्रूकडं आहेत, सगळे शत्रूच आहेत, बाहेर शत्रू आहेत ना आतही शत्रूच आहेत आपल्याला. आणि चिंता वाटू लागली. प्राण म्हातारपणी काय होतं तुम्हाला सांगतो. वार्धक्य आलं, वार्धक्य आल्यानंतर आमच्यात काय होतं? रोगप्रतिकारक क्षमता कमी होते, बरोबर आहे? रोगप्रतिकारक क्षमता कमी झाली की रोग आपोआप यायला लागतात. मग रोग कुठल्या कुठे येतात? तोंडात येतात. हे नवद्वार जी सांगितली राजा पुरंजनाची, ह्या जीवाची, तोंडात येतो, नाकात येतो, डोळ्यात येतो, कानात येतो, नाही का? रोग कुठनंही घुसतो, म्हणून ते मास्क मध्ये होता, तोंडाला लावा, ते जंतू आत घुसतोय म्हणून तोंडाला बांधा. मुस्क आपण जनावरला बांधत होते, आता नवीन निघालं ते मास्क म्हणू लागले आपण त्याला. जंतू घुसतात शरीरात, सगळे घुसू लागले शरीराला जर्जर करण्याकरता. प्राण थकला, जीव थकला. राजा पुरंजनाला चिंता वाटू लागली, आता माझं काय होणार? बघा, वार्धक्य आले तरी जगण्याची इच्छा आहे. तो म्हणतोय का आता बास? नाही.
आणि स्त्रीच्या अधीन होऊन त्याला संकटाची जाणीव झाली. आता मी थकलोय, माझा शेवट आलाय. बहिरिष्मन हे काळाची कन्या आहे. ह्या कन्या कोण आहे? या काळाची कन्या कोण आहे? जरा. तिचं नाव आहे जरा. जरा म्हणजे काय? वार्धक्य. ही कन्या आहे, ह्या काळाची कन्या आहे. कोण आहे? जरा. ती सगळीकडे फिरत होती. ही कन्या होती आणि हिला नवरा पाहिजे होता. ह्या वार्धक्याला पती शोधते ती वार्धक्यरूपी कन्या. बघा, पण ती कन्या कुणाला, वार्धक्य कुणाला आवडतं सांगा की? ही कन्या कुणालाच आवडत. कोण म्हणेल का मला वार्धक्य हवं, माझ्या गालावर सुरकुत्या पडाव्यात, मला चालताना माझे पाय वाकडे व्हावेत, मला डोळे माझे सगळे निघून जावेत, तोंडात सगळी एकही दात राहू नये, माझी सतत लाळ गळावी, असं कुणाला वाटतं का? प्रत्येकालाच वार्धक्य नको आहे, प्रत्येकाला तारुण्यच पाहिजे, तारुण्यच पाहिजे ना. मग जरेबरोबर लग्न कोण करणार? कोण करणार? इतिहासामध्ये एकच घटना अशी घडली आहे. राजा ययातीने अनेक भोग भोगले, स्वर्गामधले अनेक भोग भोगले आणि वार्धक्य प्राप्त झालं. वार्धक्य प्राप्त झाल्याबरोबर स्वतःच्या मुलाचं म्हणजे पुरुरवा, त्याचं तारुण्य घेतलंय. स्वतःचं तारुण्य कमी पडलं, हा थकला, आणि म्हणून एकच राजा पुरुरवा त्यानं त्या वार्धक्याशी ह्या जरेशी लग्न केलंय. म्हणला ये चल, तुला दुसरा कोणी वरत नाही ना, मी वरतो. राजा पुरुरवा. बघा, जरा खुश झाली, कुणीतरी मला पसंत केलंय बर का. म्हणून तू म्हणली तुला काय होईल, राज्यप्राप्ती होईल म्हणले तुला फार मोठी. हिनं काय केलं होतं? ही जरा, नारद सांगतायत, अरे म्हणले पृथ्वीवर मी फिरत फिरत आलो होतो, ही जरा लागली माझ्या माग. म्हणली तुम्ही फार चांगले आहात, माझ्यावर करा की लग्न. कोण म्हणते? वार्धक्य. नारद म्हणला मी ब्रह्मचारी, मी तुझ्यावर का लग्न करू? <laughs> मी का लग्न करू म्हणला तुझ्या बरोबर. जरा संतापली, माझ्या बरोबर लग्न करत नाहीस, तुला एका ठिकाणी कुठंच वास्तव्य राहणार नाही, तिन्ही कालामध्ये तुझं गमन राहील. नारद म्हणला मला तेच पाहिजे, मला कुठे एका ठिकाणी राहायचं आहे. <laughs> नारद एका ठिकाणी राहू शकत नाहीत ना, तिन्ही कालामध्ये त्यांचं गमन आहे. पण एका ठिकाणी सातत राहतात कुठं? जिथं नाम संकीर्तन चालू आहे तिथं, तिथं मात्र ते थांबतात. नारदाचा अधिकार मोठा आहे. जरेने शाप दिला, थांबणार नाही म्हणली तू एका ठिकाणी कुठं. बघा, वार्धक्य कुठे येतं? एक सांगू का, वार्धक्य कुठे येतं? तुमचं ह्या पृथ्वीवर या गुरुत्वाकर्षण जिथं शक्ती आहे तिथंच काळाचा प्रभाव चालतो.
काळाचा प्रभाव कुठं चालतो? जो जिथपर्यंत वर वर या की वर बसा, वर बसा, बसा वर.
फेकून.
गुरुत्वाकर्षण, ह्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या बाहेर जावा, वर जावा, जिथं तुमच्यावर हे चालणार नाही, तिथं काळ चालत नाही, तिथं तुम्ही सतत तरुण राहचाल. आपल्याला जर कायम तरुण राहायचं असेल तर ह्या पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर जायचं. शरीरावर कुठलाच काळ इफेक्ट करू शकत नाही, आपण कधीही वृद्ध होणार नाही. आपण तरुण राहायचं आहे ना, याच्या वर जावा. हिथं आलो की काळाचा महिमा चालणार. म्हणून नारदाला तिने काय सांगितलं? शाप दिला नारदाला. पण बरं, शाप काय तुझा शाप काय म्हणजे मला वरासारखाच आहे, ठीक आहे. आणि तिनं काय केलं, ह्या कन्येनं यवनराज भय, वार्धक्यानं कोणाला वरलंय? भयाला. रूपक कसं आहे बघा, वार्धक्य आले की तिथे भीती आलीच नाही का? वार्धक्यामध्ये भीती आलीच. आणि थोडा मोठा आवाज जरी बाहेर झाला का नाही, छातीत दुखतो, हे हा त्रास होतो. वार्धक्य आले की बघा भीती एकत्र आली, मोठा आवाज सोसत नाही, कोणी काही बोललेलं सोसत नाही, त्याला आपल्या भाषेत बीपी म्हणतो. मग बीपी लो होतो, वाढतो, कमी होतो, शुगर वाढते, जरा घरात कोणी काही बोललं तरी सोसत नाही, भीती. वार्धक्य आणि भीती याचं समीकरण आहे, ठीक आहे नाही? वार्धक्यानं वरलंय कोणाला? भयाला. आणि मग ती म्हणते वीरवर, सगळ्या यवनामध्ये आपण श्रेष्ठ आहात. कोण श्रेष्ठ आहे? भय. भयाला सगळेच घाबरतात की भीतीला आपण सगळ्याला घाबरतोच का नाही? का नाही घाबरत? घाबरतो का नाही घाबरतो? सगळ्याला घाबरतो. बघा, आपण का ग्रंथालय येताना घराला कुलूप लावून आलोय, कल्पना करायची, घराला कुलूप लावून आलोय आणि शेजारच्यांनी सांगितलं आपल्याला, अहो तुम्ही ग्रंथाला गेला होता ना, घरात साप शिरलेला आम्ही बघितलाय बघा. कोणी तर आपल्याला असं सांगू दे. मग कुलूप काढताना आपण म्हणतो आतल्या कडेवर असेल का, मग तू कुठं असेल, मग वर बसला असेल का, मग बटनावर बसला असेल का, डोक्यात सारखा तीच दिसतो, मग इकडं असेल का तिकडं असेल का, लक्ष कसं आहे? <laughs> भीती आहे का नाही? अंधारात दाबून पहिल्यांदा बॅटरी दाबतो, कुठं काय दिसतंय का? सतत भीती आहे, कोणाला भीती नाही. म्हणून मी नेहमी सांगतो, एक म्हातारी वैतागली होती जीवनाला, कंटाळली होती, आणि कंटाळली रात्रीचं निघाली, हातात कंदील घेतला, काठी घेतली आणि रात्रीचं 12-1 वाजता चालत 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 निघाली. आणि मग तिकडून काही माणसं येत होती, तिला विचारलं, आजी रात्रीचं कुठं निघालात? ती म्हणली, आता नको रे, जीवनाचा कंटाळा आला, जीव द्यायला चालली आहे. मग म्हणली, कंदील काठी कशा करता, विंचू काटा आला तर काय करायचं बाबा? म्हणली, आता जीव द्यायला चालाय ना, मग चावू दे ना तुला, विंचू काटा आला तर नको का म्हणली उजेडात दिसायला. जीव द्या जाताना सुद्धा भीती आमच्यात आहेच.
काय भयाला वरलंय, वार्धक्यानं वरलंय, ते भयाला वरलंय. बघा, जो मनुष्य शास्त्राच्या दृष्टीनं देण्यायोग्य जे वस्तूचं दान आहे तो करत नाही आणि अधिकारी असून दान घेत नाही, हे दोघंही कसे आहेत? दुराग्रही आहेत आणि मूर्ख आहेत, बरं का. आणि म्हणून त्यांना पश्चाताप हा करावाच लागतो. दान घेण्यास जो अधिकारी आहे त्यानं दान घेतलं पाहिजे आणि सत्पात्री दान देण्याची जी क्षमता आहे त्यानं दान दिलंच पाहिजे. आणि हे जर ते करत नसतील ते कसे आहेत? ते मूर्ख आहेत म्हणते. आणि तुम्ही माझ्यावर कृपा करा, तुम्ही सर्वश्रेष्ठ आहात. कालकन्येचं म्हणणं आहे, कालाची कन्या म्हणजे वार्धक्य. हा काळ आहे, काळ चालू आहे सतत, दिवस रात्र दिवस रात्र, लहानपण तरुणपण वार्धक्य सतत चालू आहे ना चक्र हे. आणि तो यवनराज हसतोय, भय हसायला लागलं. ते भय काय म्हणतंय? भयानं हिला वरलं की वार्धक्यानं हिला पसंत केलं, माझ्या जोडीला ही खास आहे. पण भय म्हणते थांब, तुझ्याकरता दुसराच पती मी शोधलाय, थांब म्हणला, मी बघितलाय तुझ्याकरता योग्य नवरा. दोघांची पसंता पसंती महत्वाची असते, मुलाची आणि मुलीची. आपल्याला पसंत असून चालत नाही, मुला मुलीची पसंती बघितली जाते हल्ली, आहे की नाही? मग आता मुलीला पसंत आहे पण मुलाला पसंत नाही, भयाला कुठं पसंत आहे? भय म्हणला मी तुझ्याकरता एक चांगला मुलगा हुडकलाय. कोण मुलगा? बघा, तू कशी आहेस? सगळ्याच अनिष्ट करणारी आहेस. वार्धक्य काय करतं? सगळ्याचं वाईटच करतं की, चांगलं करतं काय वार्धक्य? वाईटच करणारी आहेस तू, आणि त्यामुळे तू कुणाला आवडत नाही. वार्धक्य कुणालाही आवडत नाही, नाही. आणि वृद्ध माणसं पण नको वाटतात लोकांना. खरं तर परमज्ञानाची जर प्राप्ती व्हायची असेल, भगवंताच्या ज्ञानाची जर प्राप्ती व्हायची असेल तर वृद्धांची सेवा करा म्हणून सांगितलंय. शास्त्र असं सांगतं की वृद्धाची सेवा करा, तुम्हाला ज्ञान प्राप्ती होईल. घरात वृद्ध माणसं असावीत. ज्या सभेमध्ये वृद्ध माणसं नाही ती सभाच नाही म्हणतात महाभारतात. विदुराला हाकलून दिलं. सल्ला देणार कोण? नाही का? घरात जर आजी आजोबा नसतील तर त्या घराला घरपण नाही. वृद्ध माणसं जर असतील तर हल्ली वृद्ध माणसं कुणालाच नको आहेत, कुणालाच नको आहेत. पण घरात वृद्ध माणसं असणं त्या घराचं घरपण असतं. आता हल्ली वृद्धाश्रम निघालेत आणि वृद्धाश्रम निघणं हा देशाला लागलेला कलंक आहे. अनाथाश्रम असावेत, वृद्धाश्रम असू नयेत. बघा, तू काय आहेस म्हणले, सगळ्याचं वाईट करणार आहेस, अनिष्ट करतेस, म्हणून तुझ्यावर कोणी प्रेम करत नाही. वार्धक्यावर कोणच प्रेम करत नाही. हा, म्हणून तू काय कर, आता तू असं कर म्हणले, ही माझी सेना तू घेऊन जा म्हणले, आणि ह्याच्यामुळे तू काय होईल भोग, आणि ह्याच्यामुळे काय होईल, सगळ्या प्रजेचा नाश होईल. प्रज्वार नावाचा माझा भाऊ आहे. प्रज्वार म्हणजे ताप. म्हातारपणी ताप येतो का नाही, अंग कणकणायला लागले, दुखायच लागले, बारीक ताप आलाय. प्रत्येकाच्या शरीरात विशिष्ट मर्यादेपर्यंत ताप असतोच, त्यावेळी आपण त्याला ताप आलाय म्हणत नाही. जर तो ताप नसेल तर डॉक्टर सांगतात गेलेत, ताप आहे म्हणून तुम्ही आम्ही आहे, नाही का. नाडी बघितली आणि शरीर थंड पडले की विषय संपला. पण त्या विशिष्ट मर्यादेच्या वर तापमान वाढलं की मग आपण म्हणतो ताप आलाय, नाही का. मग तो वार्धक्यात सारखाच येतो. आपण म्हणतो अहो त्यांना कसं न्यायचं होते, घटकत तोळा घटकत मास असा, आता मग असे चांगले बोलतो ते, आता आजारी पडलो, ताप वाढला. वार्धक्य आले की ताप कधी येतो, मग तो औषधांनाही बरा होत नाही. मगाशी मी काय सांगितलं, प्रतिकार क्षमता कमी होत जाते आणि मग रोग बळावत जातात. वार्धक्य आले की आजार पण आलंच. पुन्हा पुन्हा डॉक्टरही म्हणतात आता आणत बसू नका, काय होईल तेवढं घरातच खाऊ पिऊ घाला. आणि मग ह्याला कुणाला बरोबर घेतले, प्रज्वार, तापाला बरोबर घेतलं. आणि तू माझी बहीण हो. बघा, बहीण कोणाची, भयाची बहीण. आणि माझा भाऊ कोण आहे म्हणले, प्रज्वार. संघटन सगळं झाले आणि हे सगळं जीव आपल्यावर आक्रमण करायला लागले. राजा पुरंजन म्हणजे तुम्ही आम्ही, आमच्यावर वार्धक्य येते, आमच्यावर रोग येत आहे, अनेक सगळे कानातून नाकातून तोंडातून सगळीकडनं आमच्यात रोग घुसतायत. राजा भय नावाच्या यवन राजाने सगळं सैन्य घेतलं आणि पृथ्वीवर संचार करू लागले. आणि वयोवृद्ध साप प्राण थकलाय ना आता, सगळ्या शरीराला घेरलं की पुरंजन जी नगरी आहे हे शरीराला सगळ्यांनी घेरले, आता सगळ्या आजाराने घेरले. वार्धक्य आलं की सगळे आजार घेरतात माणसाला, शरीर थकलं. आणि पुरुष कसा झाला, निसत्व झाला, तेजहीन झाला, तेज निघून गेलं. थकलेल्या माणसाचा चेहरा कसा असतो बघा, तेज वाटतं का, नको वाटतो आता बघायला. आणि जरा म्हणजे ही कालकन्या बळेच या शरीराचा भोग घेते. वार्धक्याला कोण म्हणतो का ये माझ्या शरीरात घुस, आपण नको म्हणलं तरी ती येतच, नको म्हणलं तरी येतच. रोज दाढी करा, पुन्हा पांढरी उगळून येणारच, येणार येणार, बरं जबरदस्तीने येणार. नको म्हणलं तर काय करता, वार्धक्य थांबत नाही. मग यवन, यवन म्हणजे तो रोग, यवनराज म्हणजे रोग. ह्या कालकन्येकडून जो उपभोगलेली पुरी आहे, ही पुरी म्हणजे आपलं शरीर, तिला वेढा घातलाय, रोगाने वेढा घातलाय. आता रोज एक वेगवेगळे रोग निघायला लागले, कशातून येत आहेत आता ते पनीरातनं येत आहेत, पाण्यातनं येत आहेत, वायेतनं, नवीन नवीन ते काय आजाराची नावं पण घेता येईना, नाही का? पूर्वी कसं असायचं, जे जुने आजार होते का नाही आपल्या लहानपणचे, ते आजाराचं रूपांतर शिव्यात होत होतं. मर्याई, प्लेग, पटकी, शिव्यात त्याचं रूपांतर होतं. आता हे आत्ताच्या बायकांना ह्या शिव्या देताना सुद्धा ही सगळी नावं पाठ करून घ्यायला लागतील, कारण ह्या सर्व आता हे जर रोग असतील काय आला म्हणायचं, आता पटकी मर्याई तर गेलं, ती नावं काय काय ती वेगळे वेगळेच आहेत, GBS वगैरे काय बरंच काय काय येते आता, येतात नवीन नवीन रोज आजार नवीन येतात, रोग यायला लागले, घेरायला लागले, कारण युक्त आहार विहार आमचा नाही, नाही का? नेम इंद्रियासी सार, नसावी निद्रा बहुभाषण. युक्त आहार विहार नाही, कसंही खाणं कसंही पिणं, जीवनाला आमच्या योग्य असा नदी दोन तटातनं वाहिली तर समुद्राला जाईल, अस्ताव्यस्त कशी वाहील तर समुद्राला कशी जाईल? कसंही खातो, काही खातो, कधीही झोपतो, आजार येणार ना. मग चहू बाजूनी आजाराने घेरलं शरीराला, जीव चिंता करू लागला, प्राण सत्वहीन झाला आणि कुटुंबाबद्दल चिंता आहे. आता ह्यांचं मागं कसं होईल, मी गेल्यावर ह्यांचं कसं होईल?